शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर आपण मागील वर्षीची आंबे बहारातली जी काही सेटिंग होती आपली, तर त्या पावसाच्या आणि सेटिंगच्या अनुषंगानं जे काय आपले मेमध्ये जास्त पाऊस झाला होता त्या कारणास्तव भरपूर शेतकरी मित्र जे काही तेल्या, कुजवा किंवा आणखी काही डाग याला जे काही बळी पडलेत, तर त्या सर्व शेतकऱ्यांच्या फळबागा ह्या सर्वांच्या नुमते किंवा आणखी काही शेतकरी असतील किंवा हा भार सेफ आहे ऑगस्टमधील किंवा 15 ऑगस्टनंतर छाटण्या केल्या पाहिजे किंवा ऑक्टोबरमध्ये बहार धरला पाहिजे, तर या सगळ्यांच्या अनुषंगानं आपण देखील आपली एक नवीन 14 ते 15 महिन्याची बाग आहे त्याला देखील आपण हे पाठीमाग पाहू शकता, ही पानगळ केलेली आहे आपण, 2 तारखेची पानगळ आहे आपली. तर यामध्ये प्रामुख्यानं पाऊस सतत चालू आहे तरी देखील आपण बऱ्यापैकी चौकीमध्ये बाग आपली टिकून आहे. तर या पावसाळ्याच्या बहारामध्ये प्रामुख्याने आपण याला पाण्याचं प्रमाण हे अतिशय अल्प दिलेलं आहे आणि फवारण्या मात्र वरून चालू आहेत. तर ज्यांच्या कोणाच्या बागा ह्या स्टेजला धरलेल्या असतील तर त्यांनी 100 आणि 101% त्याच्यामध्ये आगारी ही वाढू न देता चौकी अवस्थेमध्ये बाग जेवढ्या प्रमाणात आपल्याला दाबून धरता येईल तेवढ्या प्रमाणात दाबून धरा. त्याच कंडिशननुसार आपल्याला कळी ही जास्त प्रमाणामध्ये दिसून येईल आणि पाण्याची या दिवसामध्ये जास्त गरज लागत नाही. त्या अनुषंगानं पाणी कमी, त्यामध्ये आपलं खालून वेलम प्राईम असेल किंवा मायक्रोरायझा असेल ह्या प्रमाणामध्ये 1-2 ॲप्लिकेशन ड्रिप ॲप्लिकेशन हे गेले पाहिजे. त्यानंतर वरून फवारणी करताना जास्तीत जास्त थ्रिप्स आणि फुलकिड्यांसाठी तुमचं ट्रेसर असेल किंवा ग्रासिया असेल किंवा सोलोमन असेल ह्या तिन्हींच्या फवारणी आत्ताच्या स्टेजला ह्या पिवळ्या पत्तीमध्ये झाल्या पाहिजे. त्यानंतर पुढे गेल्याच्यानंतर अडचणी येत नाहीत. 100 आणि 101% यामध्ये कुठलीही थ्रिप्स किंवा फुलकिडी किंवा माईट कुठलाही लालकोळी हा दिसत नाही. त्यामुळे आपल्या बागेवरती कळी ही चाटली जात नाही. म्हणजे पुढं जो काय खरडा दिसणार आहे तो आत्ताच कंट्रोल जर केला तर पुढं अडचणी येत नाहीत. आपण देखील या बागामध्ये ट्रायल बेसिसवरच काम करतो आहे. जर काही सक्सेस झाली या बागेचे पूर्णतः तुम्हाला व्हिडिओ यामध्ये शूट केले जातील आणि तुम्हाला दाखवले जातील. यामध्ये सक्सेस झाला तरी पण प्लॉट आपलाच आहे आणि जरी नाही सक्सेस झाली तरी काही हरकत नाही, कारण हे ट्रायल बेसिसवर आपलं काम चालू आहे. यामध्ये एक ऑब्झर्वेशन आणि त्यानंतर आपण काय जे येतील समोर मुद्दे ते आपण तुम्हाला सांगत राहू. धन्यवाद.